Hello friends, welcome to my channel. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक छोटीशी कविता. कवितेचं नाव आहे जीवन जगताना. फ्रेंड्स, आपल्या आयुष्यात नेहमी काही घटना चांगल्या घडतात, काही वाईट घडतात. काही घटना आपल्याला खूप आनंद देणाऱ्या असतात, तर काही घटना आपल्याला काहीतरी शिकून जाणाऱ्या असतात. कधीकधी आपल्यासोबत ना असं होतं की आपण थोडेसे प्रयत्न करतो आणि यशस्वी होतो, तर कधीकधी असं पण होतं आपण खूप प्रयत्न करतो आणि तरीही आपल्याला अपयशच येतं. मग या निराशेच्या वेळेस काय होतं की मनात वेगवेगळे नकारात्मक विचार यायला लागतात, जगणं नकोसं वाटायला लागतं आणि अशा वेळेस बऱ्यापैकी आपण व्यसनाच्या आहारी जातो. हे निराश क्षणसुद्धा खूप काही शिकून जाणारे असतात. जसं अपयश पचवणं अवघड असतं, तसंच यशही पचवणं अवघड असतं. त्यामुळे अपयश आणि यश दोन्हीही पचवण्याची आपल्याला सवय असावी किंवा आपली कुवतही असावी. खूपदा निराश क्षणी जगणं नकोसं वाटतं, पण असं जरी वाटत असलं तरी जसा जसा निराशेचा प्रभाव कमी होतो, म्हणजे आपल्याकडे म्हणतात ना, प्रत्येक जखमेवरचं औषध हे वेळ असतं. त्याच्यामुळे जसा जसा हा निराशेचा प्रभाव कमी होतो तेव्हा खरंच असं वाटू लागतं. जीवन जगताना खूप काही अनुभवायचं असतं. जीवन जगताना खूप काही अनुभवायचं असतं. एकदा पडलं म्हणून चालणं सोडायचं नसतं. एकदा पडलं म्हणून चालणं सोडायचं नसतं. जीवन जगताना संकटांना घाबरायचं नसतं. जीवन जगताना संकटांना घाबरायचं नसतं. कठीण परिश्रमानेच यशाचं शिखर गाठायचं असतं. यशाचं शिखर गाठायचं असतं. चुकल्याशिवाय शिकण्याची गोडी वाढत नसते. चुकल्याशिवाय शिकण्याची गोडी वाढत नसते. मृत्यूशी झुंजतानाच जगण्याची ओढ वाढत असते. जगण्याची ओढ वाढत असते. श्रीमंत गरीब भेद विसरून माणुसकीला जपायचं असतं. श्रीमंत गरीब भेद विसरून माणुसकीला जपायचं असतं. प्रत्येक अनुभवातून खूप काही शिकायचं असतं. प्रत्येक अनुभवातून खूप काही शिकायचं असतं. कितीही निराशा आली तरी, कितीही निराशा आली तरी जीवनातील प्रत्येक क्षण जगायचा असतो. कितीही निराशा आली तरी जीवनातील प्रत्येक क्षण जगायचा असतो. जीवन जगताना स्वतःशीच एकरूप व्हायचं असतं. जीवन जगताना स्वतःशीच एकरूप व्हायचं असतं. जीवन जगताना खूप काही अनुभवायचं असतं. एकदा पडलं म्हणून कधीच चालणं सोडायचं नसतं. एकदा पडलं म्हणून चालणं सोडायचं नसतं.
Thank you friends. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.